श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात बीड जिल्ह्याचं वार्तापत्र.
प्रजासत्ताक दिन जिल्ह्यात उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा. अंबाजोगाई तालुक्यात पिंपळा धायगुडा इथं आकाशवाणी FM प्रसारण केंद्राची पायाभरणी आणि अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं विभागीय नाट्यसंमेलन बीड इथं संपन्न.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर रवी उबाळे यांनी पाठवलेली ही माहिती.
प्रजासत्ताक दिन बीड जिल्ह्यात उत्साहात आणि विविध कार्यक्रमांनी साजरा झाला. बीड इथं मुख्य शासकीय ध्वजारोहण पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या हस्ते झालं. मुंडे यांनी भाषणातून जिल्ह्यात झालेल्या विकासात्मक कामांची माहिती दिली. यावेळी त्यांनी पथसंचलनाचं निरीक्षण करून उल्लेखनीय कामगिरी केलेले अधिकारी तसंच विद्यार्थ्यांचा सत्कार केला. शिरूर कासार इथल्या पंचायत समितीच्या नवीन इमारतीचं लोकार्पण पालकमंत्री मुंडे यांच्या हस्ते झालं. अंबाजोगाई तालुक्यात पिंपळा धायगुडा इथल्या दूरदर्शन केंद्राच्या इमारतीत 10 किलो वॅटचं आकाशवाणी FM प्रसारण केंद्र सुरू होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दूरदृश्य प्रणालीद्वारे या केंद्राची पायाभरणी केली. या कार्यक्रमास दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून केंद्रीय माहिती आणि प्रसारण मंत्री अनुराग ठाकूर, राज्यमंत्री डॉक्टर एल मुरुगन यांची उपस्थिती होती. मुख्य केंद्राच्या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमास आमदार नमिता मुंदडा यांच्या हस्ते कोनशिलेचं अनावरण करण्यात आलं. मकर संक्रांत हा भौगोलिक आणि नैसर्गिक बदलांचा महत्त्वाचा सण भारतीय परंपरेत साजरा केला जातो. या निमित्तानं विशेष कार्यक्रम जिल्हाधिकारी कार्यालयात आयोजित करण्यात आला होता. कृषी यांत्रिकीकरण उपअभियानांतर्गत बीड जिल्ह्यातल्या ट्रॅक्टर आणि अन्य अवजारांच्या प्रलंबित 314 लाभार्थींच्या सुमारे 2 कोटी रुपये निधीस मंजुरी मिळाली असून डीबीटीद्वारे हा निधी बीड जिल्हा कृषी विभागाला प्राप्त झाला आहे. जिल्ह्यातल्या ट्रॅक्टरच्या 94 तर अन्य ट्रॅक्टर चलित अवजारांच्या 220 मागण्या अशा एकूण 314 लाभार्थ्यांना हा निधी देण्यात आला. अयोध्येत श्रीराममूर्ती प्राणप्रतिष्ठापना सोहळ्यानिमित्त बीड जिल्ह्यात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. भाजप जिल्हाध्यक्ष राजेंद्र मस्के यांच्या संकल्पनेतून श्रीमंत योगी छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुलात 1 लाख पणत्या वापरून श्रीरामांची सुरेख प्रतिकृती साकारली होती. अयोध्या राम मंदिर उत्सवाच्या पूर्वसंध्येला जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे आणि राजेंद्र मस्के यांच्या प्रमुख उपस्थितीत दीपप्रज्वलन करून जय श्रीराम घोषणांच्या निनादात दीपोत्सव साजरा करण्यात आला. बीड शहरातल्या श्री बंकटस्वामी महाविद्यालयातल्या भूगोल विभागातर्फे भूगोल दिन साजरा करण्यात आला. यानिमित्त इस्रो दूरस्थ अध्ययन केंद्र प्रमाणपत्र वितरण, वसुंधरा मंडळाचं उद्घाटन आणि पर्यावरण भित्तीपत्रकाचं प्रकाशन करण्यात आलं. बीड जिल्ह्यातल्या बालविवाह रोखण्यासाठी पोलीस प्रशासनासह जिल्हा प्रशासनाच्या सर्व यंत्रणांकडून उपाययोजना राबवल्या जात आहेत. ऑक्टोबर ते डिसेंबर या 3 महिन्यात जिल्ह्यामध्ये 1400पेक्षा अधिक बालविवाह प्रकरण उघडकीस आले. बालविवाह रोखण्यासाठी यंत्रणेनं कठोर भूमिका घेण्याचे निर्देश जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांनी दिले आहेत.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषदेच्या वतीनं विभागीय नाट्य संमेलन बीड इथं पार पडलं. या संमेलनाचं उद्घाटन उद्योगमंत्री तथा नाट्य परिषदेचे विश्वस्त उदय सामंत यांच्या हस्ते झालं. रंगभूमी तसंच रंगकर्मींसाठी शासन निधी कमी पडू देणार नसल्याची ग्वाही त्यांनी यावेळी दिली. कृषीमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे, नाट्य परिषदेचे अध्यक्ष प्रशांत दामले यावेळी उपस्थित होते. जागर उपक्रमांतर्गत राज्यभर नाट्यस्पर्धा आयोजित करण्यात आली असून त्यातून उद्याचे उत्कृष्ट कलाकार, निर्माते, दिग्दर्शक घडतील अशी अपेक्षा सामंत यांनी यावेळी व्यक्त केली. दरम्यान बीड औद्योगिक विकासाला 75 कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य दिलं जाणार असल्याची घोषणा सामंत यांनी बीड इथं पत्रकार परिषदेत केली. नगर बीड परळी रेल्वे प्रकल्पासाठी संपादित करण्यात आलेल्या जमिनी आणि त्यांच्या मालकी हक्काबाबतचे वाद कायदेशीर आणि तातडीनं सोडवावेत अशा सूचना बीडच्या खासदार डॉक्टर प्रीतम मुंडे यांनी केल्या आहेत. या संदर्भातल्या बैठकीत त्या बोलत होत्या. या भूसंपादनातील त्रुटी कमी कराव्यात तसंच मावेजाचे प्रश्न सोडवून प्रकल्पाला गती द्यावी असंही त्यांनी सांगितलं. शिरूर तालुक्यात विघ्नेवाडी रेल्वे स्थानकाच्या रस्त्यासंदर्भात मुंडे यांनी शिरूरच्या तहसीलदारांना तात्काळ प्रत्यक्ष पाहणी करून व्यवस्था करण्याचे निर्देश दिले. गेवराई इथं दिव्यांगांना निशुल्क सहाय्यक साधनांचं वितरण प्रीतम मुंडे यांच्या हस्ते झालं. दिव्यांगांना शासनाच्या सर्व योजना आणि सुविधांचा लाभ एकाच छताखाली मिळवून देण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचं त्या यावेळी म्हणाल्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली सर्व राजकीय पक्षांच्या प्रतिनिधींची बैठक घेण्यात आली. यात प्रसिद्ध करण्यात आलेल्या मतदार यादीची प्रत उपलब्ध करून देण्यात आली. तसंच उपस्थित राजकीय पक्षाचे अध्यक्ष प्रतिनिधींना EVM VVPAT मशीनचं प्रत्यक्ष प्रशिक्षण आणि प्रात्यक्षिक दाखवण्यात आलं. राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रम आणि मुंबईच्या बजाज इलेक्ट्रिकल्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानं बीड जिल्हा रुग्णालयात राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमांतर्गत आधुनिक समुपदेशन केंद्राचं उद्घाटन जिल्हाधिकारी दीपा मुधोळ मुंडे यांच्या हस्ते झालं.
बीड जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते रवी उबाळे. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.